नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
गर्दीचा फायदा घेत सांगलीत चोरट्यानं लंपास केले महिलेच्या दागिन्याची पर्स. सांगली बस स्थानकाची घटना. सांगली शहरातील मुख्य बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेत चोरट्यानं एका महिलेकडील दागिन्याची पर्स शिताफीनं लंपास करून पोबारा केला. याबाबत स्वाती सूर्यकांत नाडगौडा, राहणार सहारा हाऊसिंग सोसायटी, तोरणा नगर, यड्राव फाटा, इचलकरंजी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक सात रोजी दुपारी दोन ते तीन या कालावधीत घडली. घटनेची माहिती अशी की फिर्यादी स्वाती नाडगौडा या तासगाव येथील एका लग्न समारंभात गेल्या होत्या. तेथून निघताना त्यांनी लग्नात घातलेले सर्व दागिने एका पर्समध्ये काढून ठेवले. ती पर्स त्यांनी पिशवीत ठेवली होती. त्या बसमधून सांगली बस स्थानकावर येऊन त्यांनी इचलकरंजीकडे जाणारी बस पकडली. बसस्थानक परिसरात गर्दी असल्यानं त्याचा फायदा घेऊन चोरट्यानं फिर्यादी नाडगौडा यांच्याकडील दागिन्याची पर्स लंपास केली. यामध्ये तीन लाख साठ हजार रुपये किमतीची तीन तोळ्याचे नेकलेस, तीन तोळ्याचे साखळीचे तोडे, रोख दोन हजार पाचशे रुपये यांसह एटीएम आणि आधार कार्ड होतं. बसमध्ये बसल्यावर तिकीट काढण्याकरता त्यांनी पर्समधील पैसे काढताना चोरीची घटना त्यांच्या लक्षात आली. पोलिसांनी चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.